सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत बीटल जातवंत बोकड व पाटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे बीटल जातवंत बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर या बोकडाची क्वालिटी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. मित्रांनो, हा बोकड 5 महिन्याचा असून वजनात 35 किलो प्लस आहे. तर कानाची लांबी ही 12 इंचापेक्षा प्लस आहे. प्युअर टॉप 1 क्वालिटीचा बीटल असून जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.